चला नमस्कार. संध्याकाळी नऊ वाजता जेवण करून तुम्ही सगळे झोपायच्या तयारीत नसाल याची खात्री आहे, कारण आज काय झोप येईल अशी अजिबातच शक्यता नाही. नमस्कार नमस्कार, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर परीक्षा आली जवळ जवळ म्हणजे आता काय ते यही रात अंतिम यही रात भारी असं जे काही एक महाभारता, मला वाटतं रामायणामध्ये तर रावणाला जी फिलिंग येत असेल की आता उद्या लढाईला जायचंय, पण आपल्याला परवा लढायला जायचंय ऍक्च्युली. पण मग नेहमी आपण परीक्षेला जाता जाता नावाचं जे काही सत्र घेतो ते आदल्या दिवशी घेतो, या वर्षी एक दिवस आधी घेतोय, कारण उद्याचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचा असणार आहे. ते तो का महत्वाचा असणार आहे, कशासाठी महत्वाचा असणार आहे? नॉर्मली स्पीकिंग जर सर्वसाधारणपणे एका पेपरसाठी आपण एक दिवस आधी घेतो, तर ज्या वेळेला दोन पेपर असतील त्यासाठी दोन दिवस आधी आलं पाहिजे, असं लॉजिक आहे. आणि जाणीवपूर्वक संध्याकाळी लाईव्ह येण्याच्या मागचं कारण असं आहे की उद्याचा जो दिवस आहे त्याची युटिलिटी आपल्याला कशी जास्तीत जास्त ठेवता येईल तो या आजच्या लाईव्हच्या मागचा विचार आहे. आता बहुतेक करून सगळ्यांची मेस मधनं येऊन जेवण झालेली असतील. लायब्ररीत आता शेवटचा जो काही तास आहे तुमचा, तो शेवटचा तास तुम्ही ताकदीने आता बसलेला असाल. आणि आता बऱ्याच लोकांना कॉलेजच्या परीक्षा आठवत असतील सगळ्यांना की ही जी काय ग्रास्पिंग पॉवर आहे, आज जी काय आपली ग्रास्पिंग पॉवर आहे ती ग्रास्पिंग पॉवर जर आपली वर्षभर राहिली तर आपण, मला वाटतंय की अमेरिका पब्लिक सर्व्हिस कमिशन जर डोनाल्ड ट्रम्प साहेबांनी काढलं आणि तिथं जर भारतीयांना फॉर्म भरायची परमिशन दिली तर आजची जी ग्रास्पिंग पॉवर आहे आणि उद्याची जी ग्रास्पिंग पॉवर आहे, एवढ्या दोन दिवसाच्या ग्रास्पिंग पॉवर जर आपली तीनशे पासष्ट दिवसासाठी जर झाली समजा, तर मग आपण ती पण एक्झाम क्रॅम का ती पण एक्झाम आपण आरामशीर क्रॅक करू शकलो असतो. एवढ्या आपण इंटेन्सिटीने सध्या अभ्यास करत असो असं. पण आता एक गोष्ट अशी आहे की आजचा जो दिवस आहे असाच एक दिवस काही दिवसापूर्वी आलेला होता, ज्या वेळेला आपल्या सगळ्यांची धडपड होती ती होती की पूर्व परीक्षा निघायला पाहिजे. सगळ्यांचं एकच टार्गेट होतं की काही उद्या असंच परीक्षेला जाता जातासाठी मी आलो असेल आणि दुपारच्या सत्रात आलो असेल आणि त्यावेळेला आपली धावपळ होती की सर प्री निघली ना की मेन्स काढतो, काय बी होते माझी फक्त प्री निघू दे, एकदा माझी प्री निघली ना की मग मेन्सला मी कसा बी क्रॅक करतो. तर तो दिवस तुमच्या आयुष्यात आता जवळ आलेला आहे. त्यावेळेला स्वतःला जे काही प्रॉमिस केलं होतं का नाही, फक्त प्री निघू दे रे, मेन्सला कसं बी वडतो, म्हणजे लायब्ररीतले मित्र मंडळी जे काय असतील नसतील सगळे, त्या सगळ्यांना तुम्ही हे कमिटमेंट देऊन ठेवलेली असाल, बोलता बोलता चहाच्या कट्ट्यावर बोलून गेलेले असाल की MPSC मध्ये प्री काढणं लय अवघड असतं, मेन्स कशी बी काढू, पण आयुष्यातलं युद्ध तेव्हाही संपलेलं नव्हतं, आजही संपलेलं नाहीये आणि उद्याही संपलेलं नसणार आहे. कारण आयुष्य परीक्षा येत राहणार आहेत. ही परीक्षा आहे तिथं पेपरवर गोल करायचे, या परीक्षेतून पास झालो तर आणखी किती आयुष्यात परीक्षा द्याव्या लागतील ह्याचं काय आपल्याला सांगता येणार नाही. त्याच्यामुळं एकतर मागं प्री काढून आलोय आता त्याचाही विचार करण्यात काय अर्थ नाही, आणि रविवार नंतर जे काय होईल त्याचाही विचार करण्यात काय अर्थ नाही. त्यामुळे मोस्टली आपल्याला सगळ्यांना मिळून एकाच गोष्टीवर फोकस करावा लागणार आहे आता, तो म्हणजे उद्याचा दिवस आणि परवाच्या पेपर मधला परफॉर्मन्स आपला. आता उद्याचा दिवस जो आहे तो उद्याचा दिवस यासाठी महत्वाचा आहे की उद्याच्या दिवशी पहिली तर गोष्ट शनिवार आहे आणि हनुमानाचा वार आहे, आणि हनुमंताने जर ठरवलं की तो लंकेला पण उडी मारू शकतो. हनुमंताने जर ठरवलं तर तो अ संजीवनी जडीबुटी आणण्यासाठी अख्खा पर्वत पण घेऊन येऊ शकतो, आणि हनुमानाने जर ठरवलं तर हनुमान सगळी लंका पण जाळून येऊ शकतो. त्याच्यामुळं उद्या तुम्ही हनुमान आहे आणि उद्या तुम्ही दिवसभरात काय करायचं हे जर तुम्ही ठरवलं तर मग परवा तुम्हाला जे काय अपेक्षित आहे ते सगळं होऊ शकतं. उद्यासाठीचं प्लॅन का महत्वाचा आहे, कारण उद्या तुम्हाला सर्वाधिक स्ट्रेस येणार आहे. म्हणजे मुख्य परीक्षेच्या आधी सर्वाधिक स्ट्रेस जो येतो तो उद्याच्या दिवशी तुम्हाला येणार. उद्याच्या दिवशी स्ट्रेस येणार आहे आणि उद्याच्या दिवशी एवढी तुमची गडबड होणार आहे जी प्रीला विचार करा, प्रीला आपल्याकडे फक्त सात ते आठच विषय होते, आठच विषय होते म्हणजे मॅथ्सचे जर मॅथ्स आणि रिझनिंग वेगळा केला तर त्यावेळेला आपली स्ट्रेस लेवल काय होती. उद्या तर आपल्याला मराठी इंग्लिश करायचं आहे, परत ते सगळे जीएस करायचे आठ प्लस नॉन कन्व्हेन्शनल जीएस आहे, आरटीआय आरटीएस आहे, एन्व्हायरमेंट आहे, त्याच्यानंतर तुमचा इकॉनॉमिक्सचा काही पार्ट आहे, असं सगळे म्हणजे उद्या खूप सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्यामुळे उद्यासाठी सगळ्यात महत्वाचं काम जे असेल ते उद्याच्या दिवसाचं प्लॅन पहिलं करून ठेवा की उद्या सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत मॅक्सिमम जो काही टाइम तुम्ही उद्या अभ्यास करणार आहे त्या टाइमचं व्यवस्थित प्लॅनिंग लिहून ठेवा. मी काय सांगतोय, लिहून ठेवा, आजच लिहून ठेवा किंवा उद्या सकाळी लायब्ररीत गेल्या गेल्या ते लिहून ठेवा की उद्या सकाळी पहिले बसलो की मी अमुक पासून अमुक पर्यंत जीएस करणार आहे आणि तिथून पुढे मी लँग्वेज करणार आहे. मग अमुक पासून अमुक पर्यंत मी जीएस ची रिव्हिजन करत असताना अमुक स्लॉट मध्ये मी याची रिव्हिजन करणार आहे, तो संपला की दोन तासांनी हे करणार आहे, ते संपलं की दोन तासांनी हे करणार आहे, ते संपलं की मी दोन तासांनी हे करणार आहे. किंवा जीएस साठी मी सगळे क्वेश्चन पेपर बघणार आहे, टेस्ट सिरीजचे पेपर बघणार आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघणार आहे, नोट्स बघणार आहे.
उद्याचा दिवस तुम्ही जो काय प्लॅन करलाय, आता तुमच्या डोक्यात चाललाय, तो फक्त पेपरवर घ्या आणि तो जसा जसा एक्झिक्यूट होत जाईल तसं तसं टिक करत चला. त्याचा फायदा असा होईल की तुमची जी अँबिग्युटी आहे, कन्फ्युजन आहे, ते अँबिग्युटी म्हणजे कन्फ्युजन, ते कमी होईल तुमचं आणि तुम्हाला स्ट्रेस हळूहळू कमी होईल. नाहीतर तुम्ही हे वाचायला बसले की तुम्हाला वाटेल ते वाचायचं राहिले, ते वाचायला बसलं की तुम्हाला वाटेल ते वाचायचं राहिले, आणि मग at the end of the day तुम्हाला असं वाटेल की आपलं सगळंच वाचायचं राहिले. त्याच्यामुळं सर्वसाधारणपणे टिक करत चला की माझं हे हे राहिलंय, माझं हे हे झालंय. जसं जसं तुमच्या टिक्स वाढत जातील तसं संध्याकाळपर्यंत तुम्हाला एक रिलीफ वाटायला सुरुवात होईल. म्हणजे स्ट्रेस तर तुम्हाला असणारच आहे, पण थोडासा त्यातली त्यात एक कॉन्फिडन्स वाटेल की नाही, उगाच लोड घेण्यात काय अर्थ नाही, आपलं हे झालंय, आपलं हे झालंय, आपलं हे पण झालंय, आपण व्यवस्थित चाललोय. उद्याचा दिवस एक लक्षात ठेवा, उद्याच्या दिवशी फार काय आपण लय डोंगर उचलू शकत नाही. म्हणजे ज्यांनी वर्षभर अभ्यास केलाय किंवा ज्यांनी मागचे सहा महिने अभ्यास केलाय किंवा ज्यांनी एकच दिवस अभ्यास केलाय, या सगळ्यांची स्ट्रेस लेवल एकच असणार आहे उद्या, लक्षात ठेवा. म्हणजे maharashtra मध्ये उद्या तुमच्यासारखा विचार करणारी सहा सात हजार पोरं सगळीच उद्या स्ट्रेसमध्ये असणार आहेत. त्याच्यामुळे तो काय कमी करू शकत नाही आपण, सॉरी तो काय घालवू शकत नाही आपण, तो कमी करू शकतो. तो कमी कसा करू शकतो, तर आपल्या समोर काहीतरी एक टार्गेट आपला असेल उद्याचा. आणि मग परवा दिवशी सकाळी उठल्यानंतर पहिल्या स्लॉटमध्ये शक्यतो तुमचा मराठी इंग्लिशचा रिव्हिजनचा स्लॉट ठेवा आणि दुसऱ्या स्लॉटमध्ये दुपारी बारा ते तीनच्या स्लॉटमध्ये मधल्या वेळेत तुम्ही तिथं जीएसचा रिव्हिजनचा स्लॉट ठेवा. किंवा उद्या काही जीएस मधले विषय उद्याच करायचे आणि जे विषय विसरतायत, ज्याला फॅक्ट्स आहेत, इकॉनॉमिक्सच्या काही फॅक्ट्स आहेत, करंटच्या काही फॅक्ट्स आहेत, मग त्या बारा ते तीनच्या मधल्या स्लॉटमध्ये ठेवा. फक्त माझं सांगायचं एवढंच तुम्हाला मुद्दा आहे की त्याचं काय करा, प्लॅनिंग करा, म्हणजे तुमची स्ट्रेस लेवल कमी राहू शकते. असा एक प्रयत्न करायला पाहिजे. एक लक्षात घ्या, उद्याच्या पेपरला सगळेच हुशार लोक असणार आहेत. म्हणजे कटऑफच एवढ्या हाईटला गेलेला आहे की उद्याच्या पेपरला आपली एक चूक आपल्याला सगळ्यांना महागात पडू शकते. त्याच्यामुळे पहिली तर गोष्ट की आपल्याला चुकायचं नाही हे स्वतःला सांगण्यापेक्षा आपल्याला जास्तीत जास्त किती चांगलं परफॉर्म करता येईल, किती अॅक्युरसीवर काम करता येईल या बाजूने आपल्याला स्वतःला सांगत राहावं लागणार आहे. ज्या लोकांची पहिली मेन्स आहे, काही लोकांची पहिली मेन्स आहे, काही लोकांची दुसरी आहे, काहींची तिसरी आहे. पहिल्या मेन्सवाल्यांचे मला खूप लोकांचे मेसेज आले की सर पहिली मेन्स आहे, काय करू? तू काही करू नको, तुझी पहिली असू तुझी दुसरी असू, सगळ्यांसाठी ही शेवटची मेन्स आहे. त्याच्यामुळे माझी पहिली मेन्स आहे म्हणून मी काहीतरी वेगळा आहे आणि माझी शेवटची दुसरी मेन्स आहे म्हणून काहीतरी वेगळा आहे असं काही नाही. तुझी पहिली किंवा दुसरी सगळ्यांसाठी ही शेवटची मेन्स आहे. तुमच्यासाठी ही मुख्य परीक्षा शेवटची मुख्य परीक्षा असेल आणि मग ती जर तुमच्यासाठी शेवटची मुख्य परीक्षा असेल तर तुम्हाला तुमचं सर्वस्व झोकून द्यावं लागेल. उद्याच्या दिवस आणि परवाच्या दिवस दोन दिवस तुम्हाला आई बाप भाऊ बहीण boyfriend girlfriend X Y Z अशी कोणतीही लोक तुमच्यामध्ये यायला परवानगी देऊ नका. कोणताही स्ट्रेस तुमच्यामध्ये यायला परवानगी देऊ नका. उद्याच्या दो उद्याचा दिवस आणि परवाचा दिवस, म्हणजे उद्याचा दिवस हा फायनल रिव्हिजनचा दिवस आणि परवाचा दिवस हा तुमच्या परफॉर्मन्सचा दिवस. या दोन दिवशी जर तुम्ही ताकदीनं तुमच्या एकाच गोष्टीवर फोकस ठेवला तर तुम्हाला आउटपुट मिळू शकतो. उद्या मोस्टली कोणताही नवीन डेटा तुमच्या कशातही ऍड करण्याचा प्रयत्न करू नका. उद्या आता पूर्व परीक्षेला परीक्षेला जाता जाता सगळे लोक असतात, पण मुख्य परीक्षेला कोण येत नाही शक्यतो परीक्षेला जाता जाता, कारण वेळ नसतो, क्राऊड कमी असतो त्याच्यामुळं. तरी पण अजूनही कोण आता आलं लाईव्ह तर शेवटच्या मिनिटातला बुस्टर, लास्ट मिनिटचा बुस्टर, एवढंच करा हमखास परीक्षेला मार्क पाडा, सगळं आता मागं ठेवा. आता एवढे तर तुम्ही सुज्ञ साडे बासष्ट आणि एकोणसाठ आणि वरचेच मार्क पडलेले लोक आहेत, त्याच्यामुळे काही सांगायची गरज नाही तुम्हाला. पण उद्याचं एक डिस्ट्रॅक्शन, उद्याचं एक किंतु परंतु आपल्याला अडचणीत आणू शकतो. म्हणजे वर्गात पण मी शिकवताना नेहमी सांगतो की उसेन बोल्टला ज्या वेळेला ती रेस त्याला दहा अकरा सेकंदात तो जिंकतो, त्यावेळेला एका मिनिटाला जरी त्याच्या मनात सेकंड थॉट आला असता आणि त्याने नुसतं असं असं जरी बघितलं असतं तरी त्याच्या मागचा माणूस पुढे निघून गेला असता. उद्या आपली जी परिस्थिती असणार आहे ती त्याच्यासारखीच असणार आहे. परफॉर्म करत असतानाची आपली परिस्थिती असणार आहे ती त्याच्यासारखीच असणार आहे. त्याच्यामुळं उद्याच्या दिवशी आणि परवाच्या दिवशी तुम्ही फक्त तुमच्याच गोष्टींवर फोकस केला पाहिजे. उद्या परवा कोणाचाही अभ्यास घेऊ नका, बरोबर. बऱ्याच लोकांना सवय असते ह्याचा त्याचा अभ्यास घ्यायची, तर कुणाचाच अभ्यास घेऊ नका. उद्याचा दिवस तुम्ही तुमचाच अभ्यास करा. महत्वाचा मुद्दा, परवा दिवशीच्या अनुषंगानं प्लॅनिंग करत असताना आपल्याला एक गोष्ट सांभाळावी लागणार आहे, ती म्हणजे पहिला पेपर आणि दुसरा पेपर आहे. दोन पेपरचं टायमिंग वेगवेगळं आहे, मध्ये बराच वेळ आहे. सकाळच्या स्लॉटमध्ये आपण पूर्व परीक्षेला जात असतानाची आपल्याला सवय आहे, तिथला स्ट्रेस आपल्याला मॅनेज करता येतोय. मराठी आणि इंग्लिशचा जो पहिला पेपर आहे त्या मराठी इंग्लिशच्या पहिल्या पेपरमध्ये अजूनही बऱ्याच लोकांना इंग्रजी विषयाला पुरेसा आत्मविश्वास आलेला नसणार आहे. मराठीसाठी तुम्ही जेवढे शुअर आहेत, जेवढे रिलॅक्स आहेत, तेवढे इंग्रजीसाठी बऱ्यापैकी लोक निम्मे, काही लोक काही अंश असतील, पण काही लोक अजूनही कन्फ्युजन मध्ये असतील, नाही झालं तर कसं होईल, कमी मार्क पडले तर काय होईल, हेच नाही आलं तर काय होईल, तेच नाही आलं तर काय होईल. त्या केसमध्ये एक गोष्ट अशी सांभाळा की तुमचा जो पहिल्या पेपर मधला स्ट्रॉंगेस्ट पॉइंट आहे, तो पहिल्या पेपर मधला स्ट्रॉंग पॉइंट आहे तो म्हणजे मराठी ग्रामर. लक्षात घ्या, ज्यांनी आता सुतार सरांना फॉलो केलंय, बॅच झालीये, इम्प्रुव्हमेंट प्रोग्राम झालाय, रिव्हिजन एक रुपयाची झाली, वन डे रिव्हिजन झाली, सातत्यानं म्हणजे आज पर्यंत शुद्ध लेखनाचे नियमापर्यंत सुतार सर तुमच्या बरोबर लाईव्ह काम करतायत, रयतची टीम तुमच्या बरोबर काम करते, मग ते टेस्ट सिरीज असो सगळ्याच पातळ्यांवर. त्या पेपरवर जर फोकस केला आपण आणि त्या पेपरचं जर टाइम मॅनेजमेंट आपल्याला जमलं, म्हणजे त्यातल्या साठ पैकी जर आपण तो जो पेपर आहे तो पंचवीस सव्वीस मिनिटामध्ये जर व्यवस्थित टॅकल केला, एक दोन प्रश्न थोडेसे चॅलेंजिंग असतील आपल्याला, हे आपण कन्सिडर करून चालायचे सगळ्यांनी, पण उर्वरित पंचेचाळीस शेहेचाळीस प्रश्न जे असतील ते पंचेचाळीस शेहेचाळीस प्रश्न will be your deciding कारण दीडशे मार्काच्या आसपास एकशे चाळीस मार्क जर समजा आपल्याला परीक्षेला पाडायचे असतील समजा, तर त्यातले पंचेचाळीस मार्क मराठी हा विषय तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे ऑलमोस्ट थर्टी थ्री पर्सेंट इतका जो काही वेटेज आहे एकूण परीक्षेच्या मार्कांपैकी एकच विषय तुम्हाला काढून देऊ शकतो. आणि त्या विषयाच्या बाबतीत आता तुम्हाला भयंकर आत्मविश्वास आहे, त्याच्यामुळं त्या विषयाला तुम्ही तुमची जमेची बाजू म्हणून कन्सिडर करा. मराठीत तुम्हाला मॅक्सिमम स्कोर करता आला पाहिजे किंवा तो आपल्याला करायचा आहे आणि तो कराल अशा हिशोबाने सगळ्यांनी काम केलेलं आहे. फक्त मराठीमध्ये सिली मिस्टेक्स होऊ देऊ नका. सोडवत असताना गडबडीमध्ये चुका करणं, व्यवस्थित नाही वाचला वगैरे वगैरे हे फॅक्टर्स कृपया मध्ये येऊ नये. म्हणजे मराठीमध्ये सिली मिस्टेक्स टाळायच्यात आपल्याला, बाकी अभ्यास आपला झालेला आहे. दुसरा राहतो इंग्रजी व्याकरणाचा मुद्दा. इंग्रजी व्याकरणासाठी आता हळूहळू प्रेशर वाढतंय की सर इंग्रजी ग्रामर जो आहे त्याच्यातले काही पॉइंट अजून राहिलेले आहेत, व्होकॅब्युलरी आठवत नाहीये, उतारायला वेळ पुरत नाहीये. तर आता जेवढं केलंय त्याच्यावर फोकस ठेवा. असं जर केलं तर maharashtra त पहिला येणाऱ्या माणसाचाही अभ्यास कधीच पूर्ण होत नाही आणि देशात पहिल्या आलेल्याचाही अभ्यास कधीच पूर्ण होत नाही. अभ्यास ही कधीही पूर्ण होणारी गोष्ट नाही. त्याच्यामुळं माझं सगळंच राहिलंय किंवा माझं हे पण राहिलंय, माझं ते पण राहिलंय अशी फिलिंग घेण्यापेक्षा आपल्याकडे आता काय आहे त्याच्यातनं आपल्याला कसा आउटपुट काढता येईल याच्यावर जास्त विचार करणं अपेक्षित आहे. इंग्रजीसाठी मोस्टली बऱ्याच लोकांना find the error, grammatical error नावाचं जे काय प्रकरण आहे, सेंटेन्स करेक्शन नावाचं जे काय प्रकरण आहे, त्या प्रकरणामध्ये बऱ्याच लोकांना अडचण येते, बऱ्याच, कारण त्याच्यावर त्या इंटेन्सिटीने काम तुम्ही केलेलं नाहीये किंवा शिकवणारेही त्या इंटेन्सिटीने त्याच्यावर काम करत नाहीत. पण घाबरून जाऊ नका, त्याच्यावरती असे काही सत्तावीस प्रश्न विचारले जात नाहीत त्या कॉमन एरर नावाच्या प्रकरणावर. सर्वसाधारणपणे सहा प्रश्न, सात ते सहा ते सात प्रश्न त्याच्यावर विचारले जातात. बाकी उर्वरित त्रेचाळीस मार्क, त्रेचाळीस प्रश्नांचा पेपर इंग्रजीचा तुमच्या हातात आहे. त्यामुळं कॉमन एरर नावाचे प्रश्न जर मध्ये मध्ये पेपरमध्ये आले तर मग त्या पेपरच्या बाबतीत एकतर त्यांच्याकडं गोल करून त्यांना रिलुक करायला येणं, परत त्याच्याकडे येणं, कारण तो तुमचा टेम्पो डेव्हलप टेम्पो डिस्टर्ब करून टाकेल सगळा, अथवा सात प्रश्नांच्या बाबतीत रिस्क घेणं किंवा न घेणं हा तुमचा तिथला डिसिजन असणार आहे. पण मुद्दा हा नाहीये की माझं हे राहिले म्हणजे माझं अख्खं इंग्रजीच राहिलेलं आहे, असं होणार नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळं ते पाच सहा प्रश्न आणि ते सात जरी असले तरी त्यातले तुम्हाला अजिबातच तुम्हाला इंग्रजी जर ज्याने व्यवस्थित अभ्यास केलेला आहे, मग तो कुणाकडे केलेला असो, त्याला अजिबातच त्यातलं काही येणार नाही, अशातलं काही भाग नाहीये. घाबरवण्यासाठी सात मधले दोन चार प्रश्न घाणेरडे असणार आहेत, मग तिथेही फिफ्टी पर्सेंट स्कोर आपण तरीही करूच शकतो. व्होकॅब्युलरीचे नाही म्हणलं तरी सोळा सतरा प्रश्न व्होकॅब्युलरीचे असणार आहेत, तिथं पण आपण बारा चौदा प्रश्न घेऊ शकतो. इंग्रजी ग्रामरचे नाही म्हणलं तर तिथेही आपल्याला बारा चौदा मार्क तिथे घेऊ शकतो. उतार्याला जर प्रॉपर वेळ दिला तुम्ही तर तिथेही मार्क येईल, फक्त त्यासाठी मराठीचा विषय तुमचा टाइम मध्ये होणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळं मराठीचा वेळ व्यवस्थित मॅनेज करा, त्याच्यात सिली मिस्टेक करू नका. आणि इंग्रजीचे मार्क तुम्हाला गोळा करताय, ज्यांचं सोपं आहे, ज्यांना व्यवस्थित इंग्रजी जाते त्यांच्यासाठी नाही हा सल्ला. तो म्हणजे पण पन्नास पैकी तुम्ही किती स्कोर काढू शकता, तुम्ही किती मार्क ओढू शकता तेवढे ओढून घ्या. लक्षात घ्या, आपल्याला कॉम्बिनेशन असं करायचं की पहिला पेपर आपल्याला सेव्हन्टी फाईव्ह क्रॉस करून पुढे जायचंय, लक्षात ठेवा पहिला पेपर. त्यामुळे मग तुम्ही ते कॉम्बिनेशन फोर्टी फाईव्ह थर्टी असं जरी केलं तरी जमणार आहे, असं काही फार विशेष नाहीये त्याच्या सेव्हन्टी फाईव्ह ला पोहोचायला. त्यामुळं आणि thirty is a very average total, म्हणजे तीस मार्क येणं हे आता तुम्ही जरी म्हणलं इंग्लिशला किती येतील रे, हा येतील की पन्नास टक्के तर येतीलच की, फिफ्टी पर्सेंट म्हणजे पंचवीस टक्के, पन्नास टक्के म्हणजे पंचवीस सव्वीस मार्क येतीलच ना. तो you have to stretch little bit more. मग त्याच्यासाठी जर तुम्ही प्रॉपर पहिला मराठीचा पेपर जर मॅनेज केला तर दुसऱ्यात आपल्याला तुमच्या हक्काचे जे काही केलेले टॉपिक आहेत त्याच्यातले मार्क तुम्हाला पडतीलच. जसं की वर्बचा मूड्स आहे तुमचा, त्याच्यानंतर क्लॉज टॉपिक आहे तुमचा, त्याच्यानंतर पार्ट ऑफ स्पीच मध्ये नाऊन वगैरे बेसिकली जे काही विचारलं जातं, त्याच्यानंतर प्रिपोजिशन आहे, असे काही फिक्स टॉपिक आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे स्कोर होऊ शकतो. त्याच्यामुळं पहिले तुमचे जिथं इंग्रजीत स्कोर होऊ शकतो तेवढा स्कोर करून घ्या आणि नंतर मग बाकीचा विचार करा. हे पहिल्या पेपरच्या बाबतीत असं जर झालं, दुसऱ्या पेपरच्या बाबतीत ज्या वेळेला तुम्ही पोहोचाल त्यावेळेला सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी होणार आहे दुसऱ्या पेपरला जात असताना की पहिल्या पेपरचं जे इम्प्रेशन असणार आहे तुमचं, ते पहिल्या पेपरचं अख्खं इम्प्रेशन तुमचा दुसरा पेपर ठरवणार आहे. जर पहिला पेपर तुम्हाला चांगला गेलेला असला तर दुसरा पेपर तुम्हाला चांगला जाईल, आणि जर पहिल्याच पेपरमध्ये जर तुम्ही गणलेले असला तर दुसऱ्या पेपरला मात्र तुमची अडचण होण्याची शक्यता दाट आहे, असं यापूर्वी घडलेलं आहे. आता मला ज्या वेळेला पोरं भेटायला येतात, म्हणजे आता आम्ही पूर्व प्री पासून ते निकालापर्यंत असतोय, म्हणूनच आज संध्याकाळी इथं साडेनऊ वाजता आलेलो आहोत. तर पोरं असे असतात, पोरं सांगतात की सर पहिला पेपरला मार्क कमी पडले होते, साठच मार्क पडले, म्हणजे असं जाणवलं पेपर झाल्यानंतर साठच मार्क येत आहेत, मराठीच घडला बऱ्याच लोकांचा, असं होतं. पण दुसऱ्या पेपरला पूर्ण ताकद लावली, म्हणजे हे पर्टिक्युलर दोन हजार बावीस ची जी मेन्सची पोरं होती त्या दोन हजार बावीसच्या मेन्सच्या पोरांच्या बाबतीत पीएसआयच्या हे घडलं होतं की पहिल्या पेपरमध्ये घडलं पण दुसऱ्या पेपरमध्ये एवढं ओढलं की दुसऱ्या पेपरमध्ये फार अठ्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी पर्यंत मार्क पोरांनी काढले होते. त्याच्यामुळं there is always a chance to win, लक्षात ठेवा. एखादी गोष्ट आपल्या मनासारखी झाली नाही किंवा झाली मनासारखी झाली म्हणून ती बिघडणार नाही याची काय खात्री आहे, आणि मनासारखी झाली नाही म्हणून ती चांगली होणार नाही असंही होणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला दोन पेपर दोन्ही स्वतंत्र पद्धतीनं डील करावं लागतं. पहिला पेपर झाल्यानंतर मधल्या तीन तासात तुम्ही माझा पहिला पेपर कसा झाला याच्यावरच जर विचार करत राहिले तर तुमचा दुसरा पेपरचा परफॉर्मन्स डाऊन होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे पहिल्या पेपरला पहिला पेपर म्हणून कन्सिडर करा, let it go. आणि दुसरा जो पेपर आहे तो ज्या वेळेला तुमच्या समोर येईल त्यावेळेला दुसऱ्या पेपरवर फोकस करा. याच्यासाठी एक सोपी गोष्ट अशी करणं अपेक्षित आहे तुम्ही की मधल्या काळामध्ये मोबाईल चालू करू नका. तुम्ही मोबाईल चालू केला की तुमचा विषय बिघडणार आहे. तुम्ही मोबाईल चालू केला की आम्हा क्लासवाल्यांना घाई झालेली असती, लाईव्ह पोरं आणायची, व्ह्यूज आणायची. मधल्या काळात आम्ही युट्यूबला लाईव्ह येऊन डिस्कशन घेणार तीन तासात. आम्ही तर येत नाही रयत प्रबोधिनीवाले, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे सगळ्यांना, जबाबदारीने काम करणारे लोक आहेत आम्ही. पण टेलिग्रामच्या चॅनलला येणार उत्तर तालिका, ह्या प्रश्नाचं उत्तर हे येणार, त्या प्रश्नाचं उत्तर ते येणार, आणि मग नेमकंच ते आपल्या बरोबर येणार किंवा ते आपलं चुकणार वगैरे वगैरे. त्यामुळं माझं सजेशन असं राहील, बाकी तुम्ही सुज्ञ आहे, तुम्हाला काय करायचं ते. आता हे बारके पोरांसारखे सजेशन मी तुम्हाला सांगणं काय बरोबर नाही, फक्त एवढंच माझं सजेशन, त्यातलं तुम्हाला जे प्रायोरिटीचे लोक आहेत त्यांना फोन करून सांगा व्यवस्थित गेलाय पेपर, आता दुसऱ्या पेपरला फोकस करतो, लोड घेऊ नका, नाही तर घरचे फोन करून करून जाम होतील, हे गेला कुठं, पेपर अवघड होता काय, निघून गेला काय. त्यामुळे घरच्यांना सांगा की दोन पेपर असतात, पहिला पेपर एक आहे आणि दुसरा पेपर एक आहे, दोन्हीच्या मध्ये तीन तास आहे. माझा फोन नाही आला तर काळजी करू नका, मी सव्वा चार वाजता वगैरे तुम्हाला फोन करतो. नाही तर घरच्यांना वाटेल अकरा ते बाराचा पेपर असतोय नेहमीचा, ह्याला पेपर अवघड गेलाय म्हणून घरचे फोन करू करू बेजार आणि तुमचा मोबाईल स्विच ऑफ. तर तसं काय करू नका, तुमच्या तुम्हाला ज्यांना कन्वे करायचे त्यांना कन्वे करा आणि फोन बंद करून ठेवा. सर्वसाधारणपणे एक्झामिनेशन सेंटरवर काही तज्ज्ञ विद्वान मंडळी असतात, त्यांच्यापासूनही दूर राहा. जे लोक त्या पेपरचं डिस्कशन करायला येतील त्यांच्यापासून दूर राहा, त्यांना सांगा की नंतर बोलू आपण चार वाजता. विशेष तुम्हाला मी सांगतो की म्हणजे काही लोक अशी आहेत, आता राज्यसेवेची काही पोरं आहेत, म्हणजे चांगली संपर्कातली लोक आहेत माझ्या, आणि राज्यसेवेत या वर्षी पदं मिळतील चांगली त्यांना. त्यांना मी आता मध्यंतरी ज्या वेळेला राज्यसेवेची आन्सर की आली त्यावेळेला त्यांना विचारत होतो मी की अरे आता गट ब ची पण मेन्स आहे तुझी, तर कसं करतोय, काय करतोय नेमकं, किती स्कोर आला. त्यांचं असं म्हणणं होतं, बऱ्याच लोकांचं असं आहे की स्कोरच नाही चेक करणार, चार वाजता आलो ना की सहा वाजता राज्यसेवेचा स्कोर चेक करणार. म्हणजे त्याची आन्सर की येऊन जवळपास वीस प्लस दिवस झाले तरी पण त्या पोरांनी स्कोर चेक नाही केले, कारण त्यांना माहिती आहे की ती स्कोर चेक करणं ही गोष्ट आपल्या गटबच्या निकालावर काय करू शकते, इम्पॅक्ट क्रिएट करू शकते. जर ते पोरं एवढे कॅल्क्युलेटेड जात असतील तर आपणही तेवढंच कॅल्क्युलेटेड गेलं पाहिजे. जी गोष्ट आपल्याला डिप्रेशन मध्ये घालू शकते त्या गोष्टीपासून लांब राहिलं दोन तासांनी तर काय फरक पडणार आहे. त्याच्यामुळं तेवढी गोष्ट सांभाळली तर बरं होईल. राहिला दुसऱ्या, म्हणजे आता पहिल्या पेपर विषयी बोललो, मधल्या वेळेविषयी बोललो, आणि मधल्या वेळेत ज्यांना डिस्टर्बिंग वाटतंय किंवा थोडंसं स्ट्रेस लेवल वाढल्यासारखी वाटते त्यांनी सोहम ध्यान युट्यूबला आहे इंद्रजित देशमुख साहेबांचं, हेडफोन लावा, सलग तुमच्याकडे चालू राहू द्या. किंवा काही युट्यूबवर चांगले चांगले व्हिडिओज आहेत किंवा सोहम ध्यान डाउनलोड करून ठेवा, मोबाईल फ्लाईट मोडला टाकून ठेवा आणि हेडफोन लावा आणि रिलॅक्स व्हा.
तुम्ही रिलॅक्स असणं उद्याच्या मधल्या तीन तासात गरजेचं आहे. आणि जर एखाद्याला होतच नसेल तर चादर घेऊन जावा, झाडाखाली चादर टाका आणि गप झोपा तिथं आपलं, कारण उद्या काही दोन तासात असा काही लई तीर नाही मारणार तो रिव्हिजनचा, त्याच्यामुळं निवांत राहा. दुपारचा पेपर ज्या वेळेला आपला पेपर टू सुरू होईल त्या पेपर टू मध्ये आपल्याला सगळ्यात प्रायोरिटीने जी कोणती गोष्ट करायची आहे ती म्हणजे वेळेचं व्यवस्थापन. दुसऱ्या पेपर मधला सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर आहे that is time management. इथं आपली लढाई वेळेची वेळेसोबत असणार आहे, कारण अंकगणित, बुद्धिमत्ता आणि स्टॅटिस्टिक्स नावाचं जे काही प्रकरण आहे त्याचे एकूण बावीस प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. मल्टीलायनर प्रश्नांची संख्या पेपरमध्ये जास्त असते या पेपरमध्ये प्रीच्या पेपरपेक्षा, म्हणजे जीएस मध्ये पण मल्टीलायनर प्रश्न जास्त असतील, मॅथ्स रिझनिंग पण तुमचा लेंदी असतोय, स्टॅटिस्टिक्सचे एक दोन प्रश्न. गट ब च्या पूर्व परीक्षेचा आत्ताचा आपल्याला अनुभव आहे, त्या परीक्षेमध्ये आपल्याला असं लक्षात आलं गट क च्या की सुरुवातीचे चार प्रश्न अत्यंत अवघड होते, परंतु जर उलट्या बाजूने सुरुवात केली असती तर मग आपल्याला स्कोर झाला. मग असं काय आपल्याला इथं तर तसं होतंय की पहिले दहा प्रश्न पहिले येतात आणि बाकी प्रश्न नंतर येतात. त्या केसमध्ये जिथं कुठं तुम्ही अडकत असाल त्यावेळेला तुम्हाला इथं पण let it go करावं लागेल, कारण जर तुम्ही अडकले आणि तुम्हाला वेळ नाही पुरला तर मग अडचण होईल. त्यासाठी रयतची टेस्ट सिरीज एकूण पंधरा पेपर झाले. रयतच्या पेपरला जर तुम्हाला वेळ पुरला असेल तर आयोगाच्या पेपरला तुम्हाला हजार टक्के वेळ पुरणार आहे आणि त्या पेपरला तुम्हाला जेवढे मार्क पडत होते त्याच्यापेक्षा दहा मार्क तुम्हाला जास्त पडणार आहेत, हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं जर मागच्या पंधरा पेपरमध्ये तुमचं टाइम मॅनेजमेंटचं गणित बसलं असेल तर उद्या त्या गणिताचा विचार करण्याची अजिबात गरज नाही. You are ready for that. म्हणजे आपण त्यासाठी घाम गाळलाय, आपण त्यासाठी कष्ट केले, त्यासाठी आपण बऱ्याच गोष्टींचा त्याग केलाय. म्हणजे रविवारी ज्या वेळेला पोरं नऊ नऊ वाजेपर्यंत झोपत होती तेव्हा नऊ वाजता टेस्टच्या पेपरला येऊन बसत होतो ना आपण, ते त्यासाठीच बसत होतो की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट असं नसतंय, perfect practice makes man perfect. आणि ती perfect practice makes man perfect करण्यासाठी आपण मागचे तब्बल पंधरा रविवार काम केलेलं आहे. वर्षात बावन्न असतात, त्यातले पंधरा आपण काम केलेले. त्याच्यामुळे जर तुमचं टाइम मॅनेजमेंट बसत असेल तर don't think of it, तुमचं तिथं बसणार आहे. फक्त तुम्ही स्लो होऊ नका. पेपरचं टूचं सगळ्यात महत्वाची गोष्ट जर कोणती असेल तर ती म्हणजे टाइम मॅनेजमेंट. त्यामुळे तेवढंच करा, बाकी तुम्ही हुशार आहे. इथं आपला सर्वाधिक स्ट्रॉंगेस्ट पॉईंट काय माहिती का? सगळ्यात स्ट्रॉंग पॉईंट तुमचा तर तुमचा पंच्याहत्तर प्रश्नांचा जीएस. तो पंच्याहत्तर प्रश्नांचा जीएस तुमचा इतकाच आउटस्टँडिंग होता की तुम्ही साडे बासष्ट कट ऑफ लागलेली पूर्व परीक्षा पार करून आलेले आहात. याचा अर्थ तुमचे जीएस वर भयंकर कमांड आहे. भयंकर म्हणजे शंभर पैकी बासष्ट टक्के इतका स्कोअर तुम्ही केलेला आहे. तुम्ही नॉर्मल लोक नाही.
म्हणजे ॲबनॉर्मल आहात असं माझं म्हणणं नाही, म्हणजे तुम्ही नॉर्मल नाही, तुम्ही क्रीम ऑफ MPSC कॅटेगरीमध्ये येत आहे सध्या. म्हणजे MPSC च्या हायेस्ट कट ऑफ लागलेल्या परीक्षेमधील पूर्व परीक्षा पार करून तुम्ही मुख्य परीक्षा द्यायला आलेली पोरं आहात. You are cream of competitive examination of Maharashtra currently. त्यामुळं तुमची भिस्त पहिल्या पेपरची मराठीची आणि दुसऱ्या पेपरची तुमच्या कोर जीएसची, जो जीएस तुम्हाला इथपर्यंत घेऊन आलाय तोच जीएस तुम्हाला गुलालापर्यंत घेऊन जाईल. त्यामुळं त्या जीएस मध्ये कृपया गोष्टी चुकवू नका, सिली मिस्टेक्स करू नका, त्या जीएस मध्ये हिकडचा तिकडं करू नका. वाचत असताना व्यवस्थित पंच्याहत्तर प्रश्न आहेत, उर्वरित पंचवीस प्रश्नांमध्ये एन्व्हायरमेंट करंटच्या बेसवर येईल तुमचं, तिथेही तुम्हाला लीड आहे. इकॉनॉमिक्सचा बऱ्यापैकी पार्ट आहे, त्याच्यानंतर कम्प्युटर टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे ते जे पंचवीस आहेत त्या पंचवीस मध्ये आपल्याला कमी अधिक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण जर तुम्हाला ह्या पंच्याहत्तर पैकीच जर बेंचमार्क तुमचा सेट होऊ शकला, जर त्या पंच्याहत्तर पैकीच पंचावन्न साठ ला टच होऊ शकलो आपण, तर तिकडून निम्मे जरी आले तरी आपलं काम होतंय. त्याच्यामुळे परत तुम्हाला इथं जो काही तिथं जसा मराठी तुमचा बेंचमार्क क्रिएट करत होता तसा इथं तुमचा जीएस तुमचा बेंचमार्क क्रिएट करणार आहे. आणि ह्या दोन्ही बाबतीत सर्वाधिक तयारी केलेली लोक आहे तुम्ही आता सध्या, म्हणजे मराठीची पण जीएसची, मराठीपेक्षा जीएसची जास्त केलेली आहे, कारण बासष्ट साडेबासष्ट पाडून तुम्ही मेन्सला आलाय. त्याच्यामुळं अजिबात अतिरिक्त विचार करून स्वतःला डाऊन करण्याचा प्रयत्न करू नका. Go with the flow. उद्या दिवसभराचं प्लॅन करा, गोष्टी व्यवस्थित कागदावर उतरा, जशा पूर्ण होतील तशा तशा टिक करा, निवांत राहण्याचा प्रयत्न करा. आता मी तुम्हाला हे नाही सांगणार की संध्याकाळी डाळ भात खा, भरपूर झोप घ्या, भरपूर पाणी प्या, संत्रा खा, मोसंबी खा. ते सल्ले प्रीला देऊन झालेत तुम्हाला आता सगळे. आता तुम्हाला इथं नाही खाल्लं तरी बी परफॉर्म करायचंय आणि खाल्लं तरी बी परफॉर्म करायचंय. तिकडे दगडी खा, पण परवा दिवशी पेपरला तुटून पड, बाकी काही करू नको. उपाशी राहिला तरी बी चालतंय उद्या, पण परवाची लढाई ही तुझं आयुष्य तीनशे साठ अंशामध्ये बदलायची लढाई. त्या लढाईत जर जिंकलो तर कालपर्यंत सामान्य माणसाच्या नावाने म्हणले जाणारी माणसं तुला साहेब म्हणतील. त्यामुळे एक सामान्य माणूस ते साहेब होण्याच्या प्रवासातला सगळ्यात महत्वाचा दिवस आयुष्यातला म्हणजे एकोणतीस जून आहे. वर्ष संपतंय, सहा महिने संपते आणि आपण सातव्या महिन्यात प्रवेश करतोय. म्हणजे या वर्षाचा उत्तरार्ध त्याच्यानंतर एक दिवसाने सुरू होईल. तो उत्तरार्ध आपल्या आयुष्यात पण नक्कीच चांगलं काहीतरी घेऊन येईल अशी अपेक्षा ठेवू आपण. आणि आपण जे कष्ट केलंय, आपण जे मागच्या काळात मेहनत केली, ती सगळी मेहनत आपल्याला सगळ्यांच्या कामाला यावी, ती आपल्या सगळ्यांच्या फळाला यावी. आणि विशेष म्हणजे हे सगळं या काळात होतंय की ज्या वेळेला maharashtraतनं वारी चाललेली आहे. आणि तुकोबा म्हणायचे की असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. आणि आपण कारण अभ्यास तुका म्हणे अभ्यास केलेली लोक आहोत, परफॉर्म केलेले लोक आहोत. आउटपुटचा विचार करू नका, त्या दिवसाचा विचार करा आणि काम करत राहा. बाकी आम्ही तुमच्या सोबत आहोत, या पुढेही सोबत राहू. परत कुणीही, मी त्या दिवशी पण म्हणलं होतं टेस्ट सिरीजच्या दिवशी की परत कुणीही रयतची मुख्य परीक्षेची टेस्ट सिरीज करायची कोणावर वेळ येऊ नये तुमच्यापैकी, कोणतीही बॅच करण्याची तुमच्यावर वेळ येऊ नये. असा सगळ्या शुभेच्छा आमच्या संपूर्ण परिवाराच्या, रयत परिवाराच्या सगळ्या लोकांच्या तुमच्या सोबत आहेत. खूप खूप धन्यवाद. सुपर सिक्स्टी वाल्यांना पण खूप खूप धन्यवाद. अं, मनोबल मनोबोधिनी वाल्यांना पण खूप खूप शुभेच्छा. शिक्रापूर शिष्यवृत्तीला शुभेच्छा, भगवानगड शिष्यवृत्तीला शुभेच्छा. तमाम टेस्ट सिरीज वर काम केलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना शुभेच्छा आणि जिंकून या. बाकी रयत सन्मान सोहळा तुमची वाट बघतोय, मानाचा फेटा तुमची वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद. नाही, आज कोट काय आणलं नव्हतं, आज आज काय नव्हतं, आज मुख्य परीक्षा एवढंच होतं कोट की cream of M P S C, that's it. आज काय नव्हतं, आज जे होतं ते असं होतं. काय होतं, बऱ्याचदा मी काय तयारी करून बोलत नाही, त्याच्यामुळे मनातून जे येतं माझ्या तेच मी बोलत असतो. माझी या युक्तीचा नव्हे हा प्रकार, मज विश्वंभर बोलवितो असे. ओके, चला आता जावा तुम्ही कापसे साहेब, लाडात येऊ नका. धन्यवाद. सोबत आहे, काही वाटलं तरी सगळ्यांकडे माझा नंबर आहे, कोणत्याही मोमेंटला काही वाटलं मला मेसेज करा. फारच स्ट्रेसफुल वाटलं तरी फोन करा, फोन नाही रिसिव्ह झाला तर मेसेज करा, मी शंभर टक्के तुम्हाला रिप्लाय देतो. येस, धन्यवाद. Thank you so much.